मित्रांनो नमस्कार, नाव नंदकिशोर मिसाळ. मित्रांनो, धाराशिव या जिल्ह्यामधनं VivaaMart या कंपनीचं काम करतोय. आज आपण धाराशिवमध्ये चिलवडी या गावामध्ये आलेलो आहोत. आज आपण जे मागं बघतोय हे पूर्ण पेरूची बाग आहे. या पेरूच्या बागेला आपण VivaaMart कंपनीचं किसान डेव्हलपर, किसान किंग आणि किसान ग्रोथ हे प्रोडक्ट दिलेलं होतं. हे वापरून आज आपण चिलवडी या गावामध्ये शेतकऱ्यांना भेटण्यासाठी आलो आहे. त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ आणि आपण त्यांच्याकडनंच हा आपला रिझल्ट आला आहे तो कशा पद्धतीनं आला आहे तर ते आपल्याला ते सांगतील. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार,
मॅडम तुमचं नाव सांगा.
मी सुरेखा नंदकुमार जाधव, मुक्काम पोस्ट चिलवडी, तालुका जिल्हा धाराशिव. मी 2 महिन्यापासून हे औषधं महिन्याला वापरते. तर ह्याची पांढरी मुळी चालू होणं आणि शेंडा चालू राहणं, असल्या जबरदस्त पावसामध्ये सुद्धा खूप पाऊस होता, शेंडे चालू नसतात, पण ह्या औषधाची किमया एवढी भारी आहे, ह्याच्यामुळं ह्या पेरूच्या बागेचा शेंडा चालू राहिला. ही केवळ 7 महिन्याची बाग आहे फक्त.
बघा मित्रांनो, 7 महिन्याची बाग आहे. आज बघू शकता आपण, जसं की मॅडमनी सांगितलं की शेंडे प्रत्येकाला, पुन्हा पानाची काळोखी, पानाची जाडी, त्याचबरोबर आज बुडाला जर बघितलं तर आज बुड पण त्या पद्धतीनं झालेला आहे. तर मॅडम आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हे संदेश देईल की हे प्रोडक्ट इतर कोणते प्रोडक्ट वापरण्यापेक्षा रिझल्ट बघा, ह्याचा 100% रिझल्ट आहे.
मित्रांनो बघा, आज शेतकऱ्यांचा कॉन्फिडन्स बघून आज आपल्याला लक्षात येऊन जाईल की ह्या प्रोडक्टला 100% गॅरंटी आहे. आज आपण विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत या अभियानांतर्गत आज पूर्ण देशभर काम करतोय. आज आपले प्रोडक्ट वापरून आज जसे सुरेखा मॅडम समाधानी आहेत, असेच आज आपले जिल्ह्यामध्ये 10 ते 15 हजार शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि ह्या प्रोडक्टचा वापरून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी रिझल्ट घेतलेला आहे. तर आम्ही शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो की हे प्रोडक्ट तुम्ही पण वापरा आणि आपली शेती पूर्णपणे बहरून घेऊन आज ह्याच्यातनं भरपूर उत्पन्न काढा, एवढीच हमी देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय VivaaMart.
जय VivaaMart.